मित्रांनो, कच्च्या तेलावर बनवलेली ही पापलेटची चटणी आहे. नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? चला मग आज आपल्या किचनला सुरुवात करते. कालच रात्री गावावरून आलो, थकवा तर खूप होता. मग आज म्हटलं चला आज काहीतरी स्पेशल बनवूया. दोघंच आहोत, छोटी गावी गेली आहे कारण तिला आत्ता सुट्टी पडली आहे. तर आम्ही आज आणले पापलेट. आज मी मस्त पापलेटचं थपथपीत रस्सा आणि फ्राय करते. तर चला मग सुरुवात करूया. पापलेट बघा छान मिळालेत मला. अगोदर कापून घेते. मित्रांनो बघा, हे छान कापून धुवून घेतलेले आहेत मी. आता मी यांना हळद मीठ लावून दहा मिनिटासाठी असंच ठेवून दे. थोडंसं मीठ लावते, थोडी हळद लावते आणि यांना ना छान मिक्स करून ठेवून देते. मी यांना दोन बोंबीलसुद्धा आणले होते. बोंबील कापताना दाखवले नाहीत तुम्हाला. आता एक दहा मिनिटासाठी असंच ठेवून देते. साहित्य घेतले, ओलं खोबरं घेतलंय, आल्याचा तुकडा घेतला, दोन तुकडे घेतले, को-, टमॅटो घेतलाय, बऱ्यापैकी लसूण घेतले, दोन कांदे घेतले, मिरच्यासुद्धा खूप घेतल्यात आणि कोथिंबीर घेतली आहे. तर मी जी चटणी करणार आहे ना त्याच्यासाठी मी हा एक कांदा, मिरची आणि लसूण, थोडंसं अद्रक वापरणार आहे.
कांदा, अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची जे टेचून घेतलं होतं बघा किती छान टेचलं गेलेलं आहे. कारण हे आपल्याला टेचलेलं जाडं भरडंच पाहिजे होतं म्हणून जाडं भरडं टेचून घेतलेलं आहे. काढून घेते. पापलेट जी मी दहा मिनिटासाठी ठेवली होती ती सुद्धा छान तयार झालेली आहेत बघा. म्हणजे हळद आणि मीठ फक्त लावलं होतं मी त्यांना. आता मी ह्यातली अर्धी पापलेट आहे ना ह्या कढईमध्ये घेणार आहे. कांदा, मिरची, कोथिंबीर आणि अद्रक कुटलं होतं ते ह्या पापलेटमध्ये टाकून घेते. चवीनुसार पण कमी मीठ टाकते, कारण पापलेट मॅरिनेट करायला जेव्हा ठेवलं होतं तेव्हा मी मीठ टाकलं होतं, पण थोडंसं मीठ टाकते आहे. हा माझा घरगुती मसाला आहे. मिरची घेतली होती पण थोडासा मसाला टाकते म्हणजे चवीनुसार. आणि ह्यालाही आहे ना छान लावून घेते अगोदर. आज फोडणी देता न देता बनवतीये. वरून कच्चं तेल टाकतीये. आणि आता ही चटणी आहे ना मी गॅसवर ठेवून देणार आहे. बघा सगळं व्यवस्थित लावून झालेलं आहे. कांदासुद्धा टाकलेला आहे, त्याच्यामुळे चव चवीला सुद्धा अप्रतिम लागणार आहे. बघा मी गॅस चालू केलाय. गॅसवर कढई ठेवून देते आणि मंद आचेवर शिजून देणार आहे. मंद आचेवर आहे ना हे छान शिजून देणार आहे. पापलेटची चटणी तयार होते तोपर्यंत मसालाही करून घेते सारासाठी. अगोदर मी कोथिंबीर टाकली आहे, खोबरं घेतलं होतं, खोबरं टाकते आहे. लसूण, अद्रक, मिरची, कांदा आणि टॅमॅटो हे सुद्धा टाकते आहे.
मसाल्यामध्येच मीठ टाकून घेते. घरगुती मसाला टाकते. मी आज लाल मिरचीचा वापर नाही करत आहे, चवीनुसार टाकते. आणि आता हे मिक्सरला बारीक करून घेते. बघा आपला मसाला सुद्धा खूप छान तयार झालेला आहे. मित्रांनो बघू शकताय पाणी सुद्धा कसं छान धरत चाललेलं आहे. एक हलक्या हाताने फक्त आहे ना मसाला फिरवून घेते, परत झाकण लावून ठेवून देते. झाकण छोटं होतं म्हणून मी झाकण चेंज केलेलं आहे. थोडीशी मच्छी आहे ना उलटी करून घेते. मित्रांनो कच्च्या तेलावर बनवलेली ही पापलेटची चटणी आहे. तुम्हाला पाहिजे असेल ना तर तुम्ही कोकमसुद्धा टाकू शकताय. थोडंसं थोडंसं कोकम टाकते आणि परत वाफेवर ठेवून देते. आपली चटणी तयार होते ना तोपर्यंत रसासुद्धा तयार करून घेते. गॅसवर कढई ठेवलेली आहे, कढई छान तापलेली आहे. तेल टाकते. दोघंच असल्यामुळे थोडंसंच बनवते. तेल तापलेलं आहे. मसाला जो केला होता तो मसाला टाकते आता. बघा मसाला छान टाकून झालाय माझा तेलामध्ये. मसाला आहे ना तेल बाजूला होईपर्यंत फ्राय करायचंय. छान फ्राय सुद्धा झालेला आहे. तुम्हाला दिसत असेल तेल छान बाजूला आलेलं आहे. मी मसाला बनवतानाच तिखट आणि मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे मी आता एक्स्ट्रा काही टाकत नाहीये. आता जितकं पाणी पाहिजे ना तितकं पाणी टाकणार आहे.
मसाला फ्राय केल्यामुळे ना गुठळ्या ज्या होतात ना त्या गुठळ्या होऊ नये आणि मसाला एकदम छान तयार झाला पाहिजे रस्सा. थोडंसं फिरवून घेते. रशाला उकळी आली की मी मच्छी त्याच्यामध्ये सोडणार आहे. पापलेटची चटणीसुद्धा खूप छान तयार झालेली आहे. गॅस बंद करते. रशाला बघा छान उकळी आलेली आहे. आता मी जे पापलेट कापून घेतलं होतं ना ते डोकं आणि शेपूट फक्त मी रशामध्ये सोडणार आहे. बघा मच्छी छान सोडून झालेली आहे माझी. आता आपला रस्सा तयार होतोय तोपर्यंत मी फ्राय करायला सुद्धा घेते. गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे, तेल टाकते आणि मी थोडीशीच मच्छी फ्राय करणार आहे, त्याच्यामुळे छोटासा पॅन ठेवलेला आहे. रव्यामध्ये छान कोटिंग करून ही मच्छी फ्राय करायला ठेवते. रस्सा सुद्धा बघू शकताय खूप छान तयार झालेला आहे. बघा मच्छी सुद्धा अगदी कुरकुरीत फ्राय झालेली आहे. गॅस बंद करते. आपली पापलेटची चटणी, त्याच्यानंतर रस्सा आणि पापलेट फ्राय, बरोबर गरम गरम नाचणीची भाकरी. तर चला सुरुवात करूया. भात आहे, नाचणीची भाकरी, ची जी चटणी बनवली होती मी कच्च्या तेलामध्ये, ती चटणी आहे.
पापलेटचा रस्सा, कुडकुडीत बोंबील आणि पापलेट. मित्रांनो, आज बनवलेली पापलेटची डिश ही recipe तुम्हाला कशी वाटली नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करून कळवा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you. आज लेक नाही आहे, मिस्टर सांगणार आहे.
छान छान, मस्त.
Thank you.